Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे छान असाल. तर स्वागत आहे पुन्हा तुमच्या माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी मी माझ्या आईच्या घरी आली होती. ते आई करत होती स्वयंपाक, कारण तिला कामाला जायचं होतं आणि माझे हजबंड शॉप्स ओपन करत होते आणि मी मशीन स्टार्ट करून घेतलेली आहे राशन वाटपासाठी. आणि मग राशन वगैरे वाटून झाल्यानंतर दुपारी आम्ही आंब्याचा रस आणि पापड खाल्लेला आहे माझ्या मुलांनी आणि मी, आणि संस्कारचे पप्पा ड्युटीवरती गेले. त्यानंतर मी आराम वगैरे झाला माझा, रेस्ट वगैरे केला आणि वर येऊन बघितलं तर वर सगळा पसारा पडलेला होता. माझं काही डोकंच चालत नव्हतं आणि मी कसं राहणार असाच विचार होत होता. तर मी डिसाईड केलं की आधी आपण कामं करून घ्यायचे. तर किचनमध्ये पण जाऊन बघितलं तर गॅस ओट्यावर ते 2 दिवसाआधीचे भांडे वगैरे घासून ठेवलेले होते, कोणीच लावलेले नव्हते रॅकमध्ये वगैरे. तर मी डिसाईड केलं की आता यांना सगळ्यांना पुन्हा वॉश करावं लागणार आहे आणि जे आधीचे भांडे होती बेसिंगमध्ये तेही वॉश करून घ्यावं लागणार. तर बघू शकता तुम्ही घराचं माझ्या कसा हाल झालेला आहे. तर आधी मी भांडी वगैरे घासून घेणार आहे आणि ही जी भांडी आहे यांना पण डबल वॉश करावं लागणार आहे घासून. तर आता मी भांड्यांपासून सुरुवात करत आहे. तर भांडी घासून घेतली. जी आधी शिताळं वगैरे पाणी आहे, जेवणाचे प्लेट्स आहे. माझे हजबंड वरच जेवण करतात आणि माझा मुलगासुद्धा खाली जेवण नाही करत, ते वरच येऊन करतात जेवण. आणि ही लोणच्याची बरणी आहे, माझ्या हजबंडनी याच्यामध्ये आपल्या स्वतःसाठी लोणचं काढून घेतलेलं होतं. हे मी चहापत्ती आणि साखर याच्यासाठी खरेदी केलेली होती सेलमधनं. जे मला या बरण्या खूप आवडतात चिनी मातीच्या, आणि दिसायला पण छान आणि लुक पण छान येतो. तर मला खूप आवडतात. मला ज्या कमी रेटमध्ये मिळतात जिथे कुठे, तर मी ह्या घेऊन घेते, मला खूप आवडतात. आणि एक बरणी छोटी 3 घेतलेल्या होत्या, तर त्याच्यातली एक बरणी फुटलेली आहे माझ्या मुलाच्या हाताने, तर ती फेकून दिलेली आहे. बघू शकते ह्या 2 आहेत तिथे छोट्या छोट्या, ह्या 3 होत्या अशा. तर मला खूप आवडतात चिनी मातीची भांडी, पण आपण आपला बजेट पाहून पण घेतो, माझ्याकडे तेवढे आहे नाही. पण मी छोट्या छोट्या ज्या 30, 35, 40 रुपयापर्यंत मिळतात त्या वस्तू मी बाय करते चिनी मातीच्या वगैरे. आणि माझ्या मुलांनी खालची भांडी आणून घेतली ती घासण्यासाठी. मी म्हटलं आणून घे, कारण खाली कोणीच नव्हतं सायंकाळचे कामं करण्यासाठी, तर मलाच खालचे पण कामं करावे लागतात. तर मी म्हटलं वरच घासून घेते, आता वर भांडी घासत आहे तर तू खालची भांडी घेऊन ये. त्याने घेऊन आलेली होता आणि तो म्हणत होता मम्मी मी क्लासला जाते. तर मी म्हटलं तुला वेळ आहे तर तू तोपर्यंत खाली जा आणि खालचं झाडू वगैरे करून घे नीट. पण त्याने काही खालचं वगैरे झाडू काही केलेलं नव्हतं. मला हो हो म्हणाला तो. तर तो टाईमपास करतो आजकाल, खूप जास्त टाईमपास करतो. मला हो म्हणतो आणि तो करतच नाही त्या गोष्टी. तर याचं मला कुठेतरी वाटते की आधी जी गोष्ट मी म्हणायची माझ्या आधीच तो करून घ्यायचा, पण आता तो नाही करत. ते म्हणतात ना मुलं मोठं होतात तसे तसे ते आपल्याला ऐकत नाही, तर ती बरोबर आहे गोष्ट. त्यानंतर हे कपडे वगैरे तसेच होते बाथरूममध्ये, तर मी वॉश करून घेतलेले आहे भांडी वगैरे घासून झाल्यानंतर. तर मी म्हटलं आता ऊन आहे तर हे वाळून जातील कपडे, तर कपडे वगैरे धुवून घेतले. मग संस्काराला खालून मम्मी कामं झाले म्हणते माझे. मी म्हटलं ओके तू आता हातपाय धु, मी जातो म्हणाला. मी म्हटलं नाही, आधी हातपाय धु आणि कपडे वगैरे चेंज करून जे हे कपडे घालून जायचे नाही. तर तो मग आपल्या क्लासमधलं सांगत होता, मी एवढ्या मिनटामध्ये पेपर सॉल्व केला, मी तेवढ्या मिनटामध्ये पेपर सॉल्व केला. त्यांची आता रोज प्रॅक्टिस सेशन असते, ॲबॅकसचा, की 6 मिनटाचा टाईम असतो आणि 6 मिनटाच्या आतमध्ये त्यांना 100 क्वेश्चन्स असतात मॅथमॅटिक्सचे, ते सॉल्व करायचे असतात. तर माझ्या मुलाला खूप जास्त वेळ लागतो आणि 3-4 दिवस झाले तो टायमर लावून करत आहे. आधी त्याला 15 मिनिट लागायचे, आता 12 मिनटावर आला आहे आणि आता 12 आणि 8-9 मिनटामध्ये त्याने आज सॉल्व केलेले आहे. तर तो बघा रेडी झाला आहे ॲबॅकसच्या क्लासला जायसाठी. त्याने पाणी आणलेलं होतं वर, पाणी नव्हतं पिण्यासाठी फ्रीजमध्ये थंड, तर मी म्हटलं दे थोडा, पिऊन घेतला आणि म्हटलं बाय बाय. संस्कार बघत होता कॅमेऱ्याकडे आणि म्हणत होता मम्मी मी किती मिनटामध्ये सॉल्व करणार? तर मी म्हटलं आज तुझ्या 8 मिनटामध्ये क्लासमध्ये जायला पाहिजे, जसं घरी झालं 9 मिनटामध्ये तर 8 मिनटामध्ये कर म्हटलं. मग बाय वगैरे केलं त्याला, तो गेला क्लासला त्याच्या बाबांसोबत, म्हणजे माझे पप्पा सोडून देतात त्यांना, त्याला नेऊन देणं आणि आणून देणं माझ्या पप्पांकडे असते ती ड्युटी. आणि त्यानंतर मग मी बेड वगैरे साफ करून घेतला, व्यवस्थित लावून घेतला आणि सोफा वगैरे पण व्यवस्थित लावून घेतलेला होता. सोफ्यावर खूप मी 2 दिवसानंतर म्हणजे एक दिवसाआड एक दिवसाआड सोफा वगैरे झटकते, कारण सहसा आम्ही सोफ्यावर राहत नाही. तर मी म्हटलं तो व्यवस्थितच राहते माझ्या घरचं. पण जेव्हा माझा मुलगा असतो मी त्याला काहीच म्हणत नाही, तर तो म्हणतो ना आपण काहीच नाही बोललो तर ते तसे करत जातात. तर माझा मुलगा पण सेम तसाच करतो. मी असल्यावर तो काहीच करत नाही आणि मी नसली, मी खाली असली खूप जास्त तर तो वर येऊन सगळं पसारा करून ठेवतो. आणि सेम माझे हजबंड पण तसे आहेत. मी जेवढंही करते माझ्या घरी कोणाला त्याची काही किंमत नाही आहे. आणि माझ्या अलमारीचं पण आता तसंच झालेलं आहे. मी कितीही अलमारी लावले, मी कितीही कपडे फोल्ड करून ठेवले, ते 1-2 दिवसामध्ये सेम तसेच होतात जसे ते व्हायला पाहिजे. त्यांना स्वतःच्या कपड्यांची काहीच घेणं देणं नाही. एक कपडा काढायला जातील तर 10 कपडे ते खाली करून ठेवतात. आणि इथे टेबलवरती बघू शकता संस्कारचाच अभ्यास असतो, तो रोज आपलं इथे सॉल्व करतो व्यवस्थित. सिटिंग आहे इथे टेबलवरती, तर बेडवर बसून तो करतो. तर तिथे पूर्ण पसारा पाडून ठेवलेला होता आणि धूळ झालेली होती, तर मी टेबल ही स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि सामान वगैरे व्यवस्थित लावून ठेवलेले आहेत. आणि सोफ्यावरचं जे प्लेट आहे माझी ती पण पुसून घेतलेली आहे, साफ करून घेतलेली आहे, तिथे पण धूळ झालेला होता. आणि नंतर पोचा वगैरे लावून घेतलेला आहे व्यवस्थित. खूप किचकिच कसं झालेलं होतं आणि पोचा वगैरे लावून झाल्यावर मला खूप छान वाईब्स येत होते घरातून, एकदम साफसुथरे. तर तुम्हालाही असंच होतं का? मला खूप साफसफाई आवडते, मला गंध बिलकुल आवडत नाही घर. थोडंसंही असं वाटलं तर मला लवकर ते साफ करून घेते, मग ते रात्रीचे 11 वाजू किंवा 12, तर मला आधी साफसफाई हवी आहे घरामध्ये. जोपर्यंत साफसफाई नसते तोपर्यंत मला बरं वाटत नाही. आणि मला कुठेही जायचं असलं तरी मी माझं घर क्लीन करूनच जाते, मी असंच ठेवून जात नाही. माझे हजबंड कितीही म्हणतील की लवकर कर लवकर कर आणि चल, तसं मला जमत नाही. मी माझे कामं आधी पूर्ण क्लीन करून घेते, त्यानंतरच मी घराच्या बाहेर पडते. त्यानंतर मी बाल्कनी वगैरे पण साफ करून घेतलेली होती.
आणि तुम्ही बघू शकता इकडे मग बाल्कनी साफ करता करता इकडे माकड आलेले होते आमच्या घराकडे. तर आमच्या घराकडे खूप जास्त प्रमाणात माकडं येतात आणि खूप परेशान करतात आम्हाला, कारण ही आमच्या घराच्या मागेच टेकडी आहे रामटेकला, घराच्या मागेच म्हणजे, तर ते त्यांची धाव जास्त इकडेच असते आमच्या गावाकडे. तर बघा खूप जास्त प्रमाणात माकडं येतात आमच्याकडे. तर तुमच्याकडे सुद्धा येतात का कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आमच्या रामटेकच्या या गडबंदीला रामाच्या तीर्थाचे क्षेत्र असं म्हणतात. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. चला भेटूया.